चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सध्या मी तुमच्याबरोबर वेगवेगळ्या रेसिपी शेअर करते. आजची जी रेसिपी आहे ती म्हणजे तिखट मोदकांची आमटी. माझी आजी म्हणजे वडिलांची आई, माझी आजी ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाची होईपर्यंत ही आमटी घरामध्ये करत होती आणि तिचं बघून बघून आम्ही पण शिकलो. खूप छान अशी रेसिपी आहे आणि घरातल्या साहित्यामध्येच ती करायची, असं बाहेरचं काही विकत आणायचं वेगळं त्याच्यासाठी खर्च करायचा असं काही नाहीये आणि खूप छान होते. तर मी आज तीच आमटी माझ्या आजीने शिकवलेली मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला, आता मोदकांची आमटी आपल्याला करायची आहे. आज मोदकांच्या आमटीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा. सारण करायचं आहे आपल्याला. <clears throat> जसं आपण गोड मोदकाला पिठी साखर खोबरं किंवा गूळ खोबऱ्याचं सारण करतो, तसं तिखट मोदकांसाठी एक वाटी तीळ घेतलेत, हे खोबरं घेतले डेसिकेटेड, म्हणजे जास्त तेलकट आणि जास्त स्पायसी व्हायला नको म्हणून हे डेसिकेटेड खोबरं एक वाटी. नंतर थोडासा ओवा लागणार आहे आपल्याला. नंतर एक ते एक दीड चमचा साखर, नंतर ह्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, धणे जिऱ्याचं कूट आणि कोथिंबीर लागणार आहे. आणि याच्या पारीसाठी जे पीठ घेतलंय मी ते हे बघा, याच्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ आणि जवळजवळ दीड वाटी मी कणिक घेतलेली आहे, आपलं गव्हाचं पीठ. याच्यामध्ये ओवा घालून थोडंसं तेलाचं मोहन घालून हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये मी ओवा घालते थोडासा. ओवा घातल्यानंतर थोडंसं मीठ घालते, थोडंसं मीठ अंदाजाने थोडंसं मीठ घातलं. याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. ह्या पिठामध्ये ओवा घातला, मीठ घातलंय आणि आता थोडीशी आपण हळद घालून घेऊया. डाळीचं पीठ थोडं घ्यायचं, कारण म्हणजे पारी आणि आपला मोदक आहे तो फुटत नाही आणि छान होतो. याच्यामध्ये कच्च्या तेलाचं थोडंसं मोहन घालायचं, साधारणतः एक पळीभर. आणि आता हे पीठ आहे हे छानपैकी भिजवून घेऊया. हे छान असं तेल जे आहे ते हाताला हाताने त्या पिठाला असं छान लावून घ्यायचं आपण. आणि आता हे पीठ छानपैकी भिजवून घेऊया. ह्या पिठाचा असा आपण मोदकाला जसा गोळा करतो तसा थोडासा घट्टसर गोळा आपण याच्यामध्ये करणार आहोत. हे पीठ मी छान भिजवून घेते. हा छान गोळा मी भिजवून घेतला आहे डाळीच्या पिठाचा आणि कणकीचा. याला थोडासा तेलाचा हात लावायचा जेणेकरून याला चिरा पडणार नाही आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा गोळा झाकून ठेवून द्यायचा. कणिक मळताना माझी आजी म्हणायची की भांड्याला कणिक मळली हे समजायला, भांड्यामध्ये आपण कणिक मळली हे समजायला नको, इतकं भांडं स्वच्छ व्हायला हवं. अजिबात असे पिठाचे वगैरे त्याला डाग राहायला नको. हे बघा, हे छान मस्तपैकी मी हा गोळा छान मळून घेतला. आता हा झाकून ठेवूया पंधरा मिनिटांसाठी.
पंधरा मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवते. मग ह्या साहित्याचं सारण कसं करायचं हे पण तुम्हाला सांगते. मी आता हा गॅस लावून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं मी साहित्य दाखवलं, हे बघा, जेवढं मी साहित्य तुमच्याबरोबर शेअर केलंय, साखर आणि कोथिंबीर सोडून, लसूण ओवा सोडून हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. आता पहिल्यांदा आपण भाजून घेणार आहोत तीळ. एक वाटी तीळ हे भाजून घ्यायचे, छान खमंग भाजून घेणार आहोत. हे तीळ आपण छानपैकी भाजून घेऊया. हे बघा, छान खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्यानंतर मग खोबरं भाजायचं. खोबरं आणि धण्याजिऱ्याचं कूट एकत्र भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर असे ते उडतात, तडतड असा आवाज येतो, म्हणजे तीळ आपले भाजायला लागलेत असं समजायचं. आणि तिळाचा रंग हा सोनेरी व्हायला लागतो भाजल्यानंतर. खमंग तीळ भाजून घ्यायचे म्हणजे तिळाचा जो कच्चा वास आहे तो राहत नाही आणि स्टफिंग पण छान होतं. हे बघा, हे तीळ असे छानपैकी आपण भाजून घेतले. आता आपण खो खोबरं आणि धण्याजिऱ्याचं कूट भाजून घेऊन, अख्खे धणे जरी असतील तरी चालतील, पण माझ्याकडे आता धणे अख्खे आहेत पण मी कूटच घेतलेलं आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला तिळाचा आवाज येतोय. तीळ छान भाजले गेलेत आणि तीळ भाजले गेल्यानंतर ते थोडेसे श्रिंक होतात, आकसतात, म्हणजे समजायचं की आपले तीळ छान भाजले गेलेत म्हणून. चला, हे तीळ आता छान भाजून घेतले. आता खोबरं भाजून घेऊया. हे बघा, खोबरं आणि धण्या जिऱ्याचं कूट हे आपण याच्यामध्ये आता भाजून घेऊया. कढई तापली आहे, मी कढई थोड्या बंद करते, त्या आसेवरती हे भाजलं जाईल छान. आणि मिक्सरमधून काढताना लक्षात ठेवा, गरम भाज टाकायचं नाही. काय होतं, मिक्सरच्या भांड्याला वाफ लागते वरती झाकणार आणि झाकण फटकन उडू शकतं. त्याच्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर हे जे सारण आहे हे मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, मस्त खोबरं आणि तीळ भाजून घेतले. आता हे थोडेसे थंड होऊस तर थांबूया पाच ते सात मिनिटं आणि मग आपण हे छानपैकी याचं सारण बनवूया. हे बघा, हे मिश्रण आता थोडंसं थंड झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचंय ते तुम्हाला सांगते. या खोबरं आणि तीळ आता थंड झाले, त्याच्यात टाकली एक चमचा साखर, किंचितशी कोथि कोथिंबीर, नंतर हे जे लाल तिखट आहे आपलं, हे लाल तिखट लाल तिखट, थोडासा काळा मसाला, थोडासा काळा मसाला या सारणामध्ये मी घालून घेतलाय. चवीनुसार मीठ, मीठ घालून घेऊया.
मीठ घातलं आणि आता हे छानपैकी मिक्सरमधून फिरवून घेऊया. याच्यामध्येच हा लसूण आपण वाटून घेऊया याच्या सारणाबरोबरच. एखाद दोन पाकळ्या याच्यात टाकायच्या, एखाद दोन पाकळ्या <clears throat> आपला रस्सा आपण करू ना त्याला लावणार आहोत. चला मिक्सरमध्ये आपण आता हे वाटून घेऊया मस्तपैकी, म्हणजे आपलं छानसं सारण तयार होईल. हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे छानपैकी बारीक करून घेऊया, मग परत ह्या पातेल्यात आपण काढून घेऊया ते. चला मी हे बारीक करून घेते छान. हे बघा, हे सारण मी छान मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि आता आपण हे परत ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया मस्तपैकी. हे बघा, सुंदर असा इतका छान खमंग वास येतो ह्या सारणाचा. यातलंच थोडंसं सारण रश्श्याला लावण्यासाठी बाजूला काढून घ्यायचं. यातलंच थोडंसं सारण मी रश्श्यासाठी ठेवलंय बाजूला काढून. चला आता मोदक कसे करायचे ते बघूया. आता मोदक लाटण्याच्या आधी आपण आमटी तयार करून घेऊ आणि मग आमटी एकीकडे उकळली की आपल्याला डायरेक्ट मोदक त्याच्यामध्ये सोडता येतील. आमटी करण्यासाठी साधारणतः दोन पळ्या तेल तेलातले मी घातले. बारीक करते गॅस. आणि आता पहिल्यांदा आमटीला फोडणी घालून घेऊया आणि नंतर मोदक करायला घेऊया आपण. चल पहिल्यांदा थोडीशी मोहरी टाकूया, थोडेसे जिरे, थोडासा हिंग, हळद आणि हे पाणी आहे, हे पाणी आपण आधी आमटीसाठी फोडणीला टाकूया. याच्यामध्ये सुद्धा थोडंसं तिखट, थोडासा काळा मसाला याच्यात सुद्धा टाकायचा तुमच्या आवडीनुसार. हे बघा, हे पाणी मी करून घेतलंय आता फोडणीचं. आता याला ठेचलेला लसूण, हे आपण जे फोडणी करतो ह्या पाण्याला ठेचलेला लसूण लावायचा थोडासा.
मोदकाच्या सारणामध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे पारीच्या याच्यामध्ये आणि सारणामध्ये सुद्धा टाकले. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं अंदाजाने, नाही तर खारट व्हायला नको. चला आता हे पाणी उकळत आलं, याच्यामध्ये सुद्धा थोडंसं धण्या जिऱ्याचं कूट, धण्या जिऱ्याचं कूट घालायचं, कोथिंबीर. हे पाणी उकळायला लागलं की तो सारणाचा जो आपला मसाला आपण बाजूला काढून घेतलाय हा वाटलेला हा मसाला आपण याला लावणार आहोत, जेणे लावणार आहोत जेणेकरून हे जी आमटी आहे याला थोडासा घट्टपणा येईल. चला, पण उकळल्यानंतर तो जे सारण आपण काढलंय बाजूला लावायला ते उकळल्यानंतर मग लावायचंय, दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत आपण मोदक करायला घेऊया. मोदक करायला आता छान हा गोळा पण आपला मुरला आहे. कणिक जी आहे ती पंधरा मिनिटं ठेवली, ती छान मुरली आहे. याचा एक एक छोटा छोटा उंडा तोडून घ्यायचा, सारख्या आकारात तोडायचे. सारख्या आकाराचे मोदक करण्यासाठी हातावरती हे असं मोदकाचं छान असा एक वळकुटी करून घ्यायची कणकीची, आणि त्याचे छोटे छोटे आपल्या याच्यात हातामध्ये मावतील एवढे एवढे थोडे थोडे उंडे तोडून घ्यायचे. म्हणजे एकासारखे मोदक होतात, वेडेवाकडे लहान मोठे होत नाहीत. हे बघा या पद्धतीने. हे बघा मी हे साईडला जे तोडलेत ना उंडे असे. आता मोदक करून घेऊया. चला दाखवते तुम्हाला. पारी लाटून घ्यायची साधारणतः एवढ्या, सॉरी फाटला एक मोदक माझ्याकडून, आपण थोडं पीठ लावलं तरी सुद्धा चालेल. हे बघा छोटे मोदक करायचे आमटीमध्ये टाकण्यासाठी, खूप जास्त जाड नाही, मोठे नाही. साधारणतः ह्या आकाराची पारी करून घ्यायची आणि याच्यामध्ये सारण भरूया आता. हे बघा ह्या मोदकामध्ये थोडंसं सारण भरायचं आणि हे आपल्याला आपण जसा मोदकाला साईडनी पाकळ्या करतो तशा पाकळ्या करायच्या आणि हा असा मोदक जो आहे हा बंद करायचा वरतून. साधारणतः ह्या आकाराचे मोदक करायचे, खूप जास्त मोठे नाही कारण पाण्यात टाकल्यावर फुलतात म्हणून. हे बघा असे हे असे मोदक आपण करून घेऊया. एका डिशमध्ये मी करून घेते. अजून एक मोदक तुम्हाला दाखवते कसा करायचा ते. छान हा गोळा हातावरती मळून घ्यायचा, पेढा करायचा त्याचा. नंतर छोटीशी पारी लाटायची जशी मी तुम्हाला सांगितली आता. शक्यतो पारीला पीठ लावून लाटायची नाही कारण मग पिठूळ होतं आणि मग त्या रश्श्यामध्ये पीठ पीठ लागतं म्हणून.
हे बघा, साधारणतः अर्धा चमचा सारण याच्यामध्ये मावतं आणि हे छान अशा हळूहळू याच्या पाकळ्या पाडायच्या. आणि हे बघा, अशा पद्धतीने पाकळ्या केल्यानंतर हा जो मोदक आहे हा असा बंद करायचा. हे हे असे मोदक आपण करून घेऊया. एक मोदक मी तुम्हाला अजून करून दाखवते. असा मोदकाचा पेढा करायचा हातावरती आणि तो लाटायचा छान. कणिक छान उरली की मोदक पण छान पारी लाटली जाते, फाटत नाही पारी. हे बघा, याच्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा सारण घालायचं आणि मोदकाला हळूहळू पाकळ्या पाडायच्या. जेवढ्या पाकळ्या तुम्हाला पाडता येतील तेवढ्या पाडायच्या. वरून हा मोदक असा बंद करायचा, छान फुटणार नाही याची काळजी घ्यायची, छान सील करायचं वरून. हे बघा, अशा पद्धतीने हे मोदक आता हे बघा हे असे झालेले आहेत. आता हे उरलेले सगळे मोदक मी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते परत. मस्तपैकी आमटीला उकळी फुटायला लागली. उकळी फुटल्यानंतर मी म्हटलं होतं हे सारण जे आहे आपण बाजूला काढलेलं हे थोडंसं याला लावायचं, थोडं लावायचं, जास्त नाही, नाही तर खूप घट्ट होतं. हे बघा, अंदाजाने आपल्याला अंदाज येतो, त्या अंदाजाने लावायचं. छानपैकी ही आमटी उकळायला लागली. उरलेली कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. हे बघा, ही आमटी छान मस्तपैकी उकळतीये. आणि तुम्हाला मी म्हटलं ना सगळे मोदक मी करून घेते. हे बघा, हे सगळे मोदक मी आता करून घेतले. आणि आता हे आपण थोड्याशा अगदी एक ते दीड पळी तेलामध्ये तळून घेऊया. काही लोक असे पण डायरेक्ट टाकतात, असे टाकले तरी चालतात, पण मी तळून घेते म्हणजे ती आमटी खूप छान अगदी खराब होत नाही अजिबात, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत टिकते. तर अगदी थोड्या तेलामध्ये हे मोदक आपण फ्राय करून घेऊया. हे छोट्या कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घेतलंय आणि इकडे जी आहे ही आमटी उकळवायला लावली आहे, उकळतीच आहे ती. आणि आपले जे मोदक आपण जेव्हा आमटीमध्ये टाकणार आहोत तेव्हा ती आमटी अगदी उकळती पाहिजे. गार आमटीमध्ये किंवा कोमट आमटीमध्ये मोदक टाकायचे नाही, उकळत्या आमटीमध्ये मोदक टाकायचे. हे तेल आता थोडंसं तापेल, तापल्यानंतर हे जे आपण मोदक केलेत छान ते आपण आता याच्यामध्ये तळून घेऊया. चला, मस्तपैकी आपलं तेल तापलंय, आता एक एक मोदक याच्यामध्ये तळून घेऊया. एका वेळेस तीन ते चार मोदक तळून घ्यायचे, अगदी थोडेसे फ्राय करायचे आणि काढून घ्यायचे. आपण जसे मोदक गणपतीला तळतो तसेच. हे बघा, वरचे जे मोदकाची टोकं असतात ही जरा तळली गेली पाहिजे, नाहीतर मग ती कचरट लागतात.
गॅस मी थोडा बारीक करते. हे बघा, अशा सुंदर लाल रंगावरती, सोनेरी रंगावर मोदक तळून घ्यायचे. हे सगळे मोदक मी आता तळून घेते. चल, एकदम पटपट तळले जातात आणि काहीच कष्ट नाही येत ते तळायला, चविष्ट पण लागतात. आणि आपल्याला थोडं चवीचं जर खायचं असेल तर थोडे तर कष्ट आपल्याला घ्यावेच लागतील. हे बघा, हे सगळे मोदक असे फक्त फ्राय करून घेतलेत, दिसतंय. हे उरलेले मोदक मी तळून घेते. चला, मस्तपैकी आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. हे बघा, अगदी घट्ट छान झाली आहे. घट्ट म्हणजे बेताची, आपल्याला जशी लागते तशी. आणि एवढी आमटी उकळत असताना हे बघा, हे सगळे जे मोदक आहेत मी तळून घेतले आणि हा एक एक मोदक आपल्याला ह्या आमटीमध्ये सोडायचा आहे. हे सगळे मोदक आपण ह्या आमटीमध्ये सोडून घेऊया. आमटीमध्ये मोदक टाकल्यानंतर दहा पाच ते सात मिनिटं आमटीला उकळी काढायची, म्हणजे ते मोदक आहे ते छान त्याच्यामध्ये मुरतात आणि लगेच आपली आमटी तयार होते. ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला, मस्त आमटी उकळली आहे आणि आपली मोदकाची आमटी तयार आहे. हे बघा किती छान दिसते, सर्व करायला रेडी आहे. हे बघा, आपली छान मोदकांची आमटी तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. हे बघा, छान उकळतीये, दिसतेय तुम्हाला? खूप सुंदर चवीची अशी मोदकाची आमटी तयार झाली आहे. हे बघा, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा, कमेंट करा. तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला द्या, काहीही हरकत नाही. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही याच्यामध्ये अजून काही सजेशन असतील ते सुद्धा मला सांगा. आणि मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.